जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये कोण कुठं कधी कुठल्या स्टेपला जाईल याची सुतराम शक्यता नाही. त्याप्रमाणेच आजकाल राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अमोल मिटकरी, स्वयंघोषित ने ओबीसी नेते लक्ष्मण हाके या दोघांमध्ये संघर्ष किंवा वाकयुद्ध चालू आहे. एकमेकावर कुरघोडी करण्याचे प्रकार चालू आहेत. त्यातच हे स्वयंघोषित नेते लक्ष्मण हाके यांचं काय ते या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला वळूया मुख्य मुद्द्याकडे. बरेच वेळेस संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या नंतर माननीय लक्ष्मण हाके म्हणायचे, मी जरांगे पाटलांच्या बरोबरीचा आहे. मनोज जरांगे पाटील जर लाखो लोक जमवू शकतात तर मी त्यांच्या दुप्पट समाज जमा करेल. मनोज जरांगे जर आठ दहा दिवसाचं उपोषण करत असतील तर मी पंधरा वीस दिवस उपोषण करेल. जर जरांगे मराठीचा नेता होऊ शकत असतील तर मी ओबीसीचा नेता आहे. हे असं जमेल का हो? आजही अख्खा मराठा समाज वगळता इतरही अठरा पगड जातीचे लोक मनोज जरांगेचे फॅन आहेत. मनोज जरांगे एक निर्भीड, निस्वार्थी आणि त्यागी व्यक्ती आहे. त्यामुळं सर्वांच्या हृदयामध्ये मनोज जरांगे बसलेले आहेत. लक्ष्मण हाकेकडं फ्लॅट, फॉर्च्युनर गाडी कुठून येते? कुणाच्या आशीर्वादाने येते? आणि हे तर बाजूला ठेवा, पुन्हा आणखी यांची मंत्रिमंडळात जाण्याची भाषा, कधी अजित पवारावर आरोप करायचा, कधी शरद पवारावर आरोप करायचा, कधी ठाकरे कुटुंबावर आरोप करायचा. आणि मनोज जरांगेसाठी तर ठेवलेली यांची खास पण स्वतः जर विचार करायचा ठरलं तर आपण कित्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, लक्ष्मण हाके कधी एखाद्या स्त्रीबरोबर दिसतात तर कधी एखाद्या स्टेडियममध्ये, एखाद्या मैदानामध्ये ड्रिंक घेऊन लोळताना दिसतात. तिथूनही कित्येक वेळा मराठा सेवकांनी त्यांना पोलीस स्टेशन दाखवलं. आणि याने कोणावरही आरोप करणे किंवा वायफळ चर्चा करणे ही यांची खासियत आहे. त्यामुळेच यांचे फॅन कोणी नाहीत आणि मनोज जरांगेचे लाखो करोडो फॅन आहेत. हाकेचे चार आंदोलन झाले असतील तर मनोज जरांगे पाटलाचे सुरुवातीपासून धरलं तर दीडशेच्या वर आंदोलनं झाली आणि या दोन वर्षातले जर धरले तर दहा ते पंधरा आंदोलनं झाली. हाकेच्या सभेला चारशे पाचशे ते एक हजारच्या वरी समाज जमत नाही, तिथं मनोज जरांगे पाटलाच्या सभेला लाखापासून ते दीड कोटीपर्यंत समाज जमतो. तेव्हा यांची बरोबरी होते का? जरांगेचं उपोषण मीडियासमोर सर्वांसमोर असतं आणि हाकेंचं उपोषण वडापाव खाऊन असतं, हे सर्व मीडियासहित सर्व सुरूच आहे. तेव्हा बरोबरी होईल का? जरांगेंचं उपोषण थांबवण्यासाठी आमदार, खासदार, तहसीलदार, कलेक्टर, विरोधी नेते नेते, महंत, संत, राजघराण्यातल्या प्रतिष्ठित व्यक्ती, समाजसेवकसुद्धा मनोज जरांगेच्या उपोषणस्थळी येऊन त्यांना उपोषण सोडण्याचा आग्रह करतात. मागण्या आज न उद्या मान्य करून घेऊ म्हणतात, पण प्रकृतीला जपा, उपोषण थांबवा म्हणतात. पण जरांगेंना कधी एखादा बंगला, गाडी किंवा साधी मोटरसायकल तरी कोणाला मागितली किंवा त्यांना कोणी दिली का? जर मरा ओबीसी समाज हाकेला राणी सावरगावमधला एखादी फॉर्च्युनर गाडी देऊ शकतो, ते या राज्यातल्या मराठा समाजाने जर दहा रुपये केले, केवळ दहा रुपये, तर हजार कोटी बनतील.
पण त्या लालसेत नसणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना आज तागायत कोट्याधीश होण्याची संधी होती, पण पाटील मॅनेज होत नाहीत. पाटील पाटील जे बोलायचं आहे तो मग कुठलाही मंत्री असो, मुख्यमंत्री असो, आमदार असो, खासदार असो अथवा कुणीही असो, मीडियासमोरच बोलतात आणि आपल्या गावठी भाषेत जे सांगायचं ते सत्य सांगत असतात. आणि या ढोंगी माणसानं स्वतःला स्वयंघोषित ओबीसी नेता म्हणून आपल्या पदरात आत्तापर्यंत काय काय पाडून घेतलं, कशी कशी मॅनेजमेंट केली, कशा कशा तडजोडी केल्या याची वाच्यता यापूर्वीही आपण ऐकली आहे आणि आताही अमोल मिटकरी करीत आहेत. तेव्हा मला मंत्री करा म्हणणारे लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील यांची बरोबरी होते का? तर एकोणतीस ऑगस्टला जे मुंबईसाठी मनोज जरांगे पाटील जाणार आहेत त्या आंदोलनाला खीळ बसावी, ते आंदोलन अडवण्यासाठी म्हणून चोंडीच्या सभेमध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाकेच्या नावाचा उच्चार केला, कारण त्यांना हाकेला बळ द्यायचे, यापूर्वीही बळ दिले, कारण मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी झालं नाही पाहिजे. पण खुद्द मुख्यमंत्र्यांनीही असे कितीही दलाल वापरले, कितीही बगलबच्चे वापरले, वडापाव वापरले तरी काही फरक पडणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलाचं कोट्यावधीच्या संख्येने लोक जाऊन एकोणतीस ऑगस्टचं चलो मुंबई आंदोलन यशस्वी होणार आहे. तेव्हा लक्ष्मण हाके अहिल्यादेवीचं नाव घेतात, कधी धनगराचं घेतात, पण धनगर समाजासाठी यांनी कुठं काय केलंय ते सिद्ध करून दाखवावं. अजितदादाला अंगावर घेणारे आणि मनोज जरांगेला अंगा अंगावर घेणारे हे लक्ष्मण हाके यांना सध्या थोडी जास्त झालेली आहे, ती उतरल्यावर त्यांना त्याची वेळ आणि काळ कळेलच. यावर आपणास काय वाटतं? खरंच लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे यांची बरोबरी होऊ शकते का, किंवा लक्ष्मण हाके मनोज जरांगेच्या तोडीचे आहेत का? कमेंटद्वारे कळवा आणि पटलं तर शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ.